हा जो काही जी आर आपण काढलेला आहे हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे.
जिंकलो रे राजा हो आपण.
छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेला आहे, हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत.
तुम्हाला खरं एक कारण सांगू का माधभाऊ? मराठवाड्यातले मराठी गेले आरक्षण, यांना आता काही करणं आहे. हा. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला.
हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ही संज्ञा कशी स्पष्ट कराल तुम्ही?
हे पहा, मी तुम्हालाच पहिले सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे, सर्व मराठा समाजाची नोंद कुणबी आहे, नंबर एक.
हम्म. बरोबर.
दुसरं महत्त्वाचं याच्यातलं हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकची जनगणना काय सांगते, एकही मराठा नाही आम्ही जनगणनेत. आणि बारकाईने आरक्षणाचा अभ्यास काम करणाऱ्या लोकांना मी सांगतो की जातीचाच उल्लेख येतो ना आरक्षणात.
बरोबर.
ह्या एस सीत एवढा चोपन्न जाती, एस टी पंचेचाळीस, संख्या कमी जास्त होईल सांगतो मी.
एक उदाहरणार्थ.
ओ बी सीत, हां ओ बी सीत पहिले एकशे ऐंशी होत्या, आता तीनशे ऐंशी जाती झाल्या, जातीच गेल्या ना त्याच्यात. मग आमची जात आता मिळू राहिली म्हणून आम्हाला कमी जात प्रमाणपत्र मिळू राहिले ना हो. शिंदे समिती काय करू राहिली, यांचा पुरावा मिळाला, सचिन हवळे पाटलाचा गावात यांचा मिळाला म्हणून यांना मिळालं, यांच्या भाऊबंधांना रक्ताच्या नात्याला मिळालं राहिलं. अरे माझा नाही मिळाला ना, का नाही मिळाला? आमचे वडील स्वातंत्र्य सेनानी होते, ह्या देश स्वातंत्र्यासाठी वडिलांनीच ते ऑफिस जाळलेलं आहे, स्वातंत्र्य सैनिकांनी काय जाळलं? निजाम असेल रजा काढता यांना काय माहीत बाकीच्या लोकांना? आम्ही का निजामाला मारायला गेलतो का? निना निजामाची जी प्रशासकीय व्यवस्था होती ती स्वातंत्र्य सैनिकांनी जाळली म्हणून माझं नाही मिळू राहिलं मला प्रमाणपत्र. म्हणून हे ज्या जे शंभर आहेत कुणबी समजा एका गावात, औरंगाबाद शहरात समजा उदाहरण शंभर कुणबी आहे,
हम्म, हम्म.
त्यांना मिळणार हे.
नाही तर मग तुम्ही सांगा, हे कुणबी कुठं गेलं आणि मराठे कुठं आले? याचा आधार हा एक आहे ना. अजून काही पर मी काय म्हणतो, एवढा असून काही जी आरमध्ये परंतु असेल, विखे पाटलांनी ज्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी वेळ दिलेला आहे, ते म्हणजे शासनाने वेळ दिलेला आहे. आणि ही उपसमिती यांना कॅबिनेटचा दर्जा आहे, हे आता किती समाजाला माहिती आहे.
आता <clears throat> शब्दछळ करण्यात आलेला आहे जी आर मध्ये, असं ओबीसी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. सगळे सोयरे हा शब्द बसत नाही, त्या जागी यांनी नाते संबंधातील आणि कुळातील असे दोन शब्द जी आर मध्ये घेतले. त्यामुळे ओबीसी आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण समाज या दोन शब्दामुळे सगळे सोयरे काढला आणि हे दोन शब्द याच्यामध्ये टाकलेत, नाते संबंधातील आणि कुळातील, यामुळे पूर्णच सगळे सोयरे हे आता ओबीसी मध्ये येणार आहेत असं त्यांचं मत आहे.
हम्म
यावर तुम्हाला
मग आमचं आमचंही मत तेच आहे ना. मग आमचं नातेवाईक, मी सांगतो ना, ना नातेवाईकाचा काय अर्थ घेणार आम्ही?
अच्छा, मग ओबीसी वरती अन्याय झालाय असं नाही वाटत?
त्याचा नातेवाईक तर आला ना त्याच्यात, मग नातेसंबंध ना, मग नातेसंबंधच म्हणू ना.
हम्म नाते संबंधातील आणि कुळातील, कुळातील म्हटल्यानंतर काय होतंय की अं, म्हणजे स्त्रीकडलं नातं येत आहे सपोज, म्हणजे आपण सगळे
कुळातील वेगळा, हां, रक्तात आला आपण धरू. नाही
नाही नाही,
सोयऱ्यांच्या
नाही नाही, कुळातील स्त्री नाही आहेत
कुळातील नाही ते.
रक्ताचं नाते.
ते, रक्ताचं आणि कुळातील एकच समजा म्हण म्हणलं जातं आमच्याकडे. हो, पण नातं म्हणजे आता मी चव्हाण असेल, सचिन पण चव्हाण असेल, तर आम्ही एकच झालो.
हो.
हे राहिलं रक्ताचं कुळातलं समजा, पण नाते समजा झालं.
हम्म हम्म
आमची मुलगी तुम्हाला दिली की तुमची आमची केली आहे.
मातृ मातृसत्ताक.
मातृसत्ताक हे नाते.
नाही, असं नाही म्हणू आपण, मातृसत्ताकडून बी होत नाही. ते फार विचारपूर्वक शासनाने पण फार विचार केलेला आहे. मग आम्ही एवढं समाधानी का, नाते संबंध आहे म्हणूनच आम्ही आज आज समाधानी आहोत.